नमस्कार बालमित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलोय कार्यक्रम चालता बोलता. तुमच्या सगळ्यांचा आवडीचा कार्यक्रम घेऊन आलोय. आज आपण जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव इथं इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि त्यांना काही प्रश्न विचारणार आहे मी. आणि जो त्या प्रश्नांची उत्तरं बरोबर देईल त्याला मी देणार आहे माझ्याकडे असलेले गिफ्ट. ठीक आहे, तयार आहे सगळे? हां, तर पहिला प्रश्न आहे, ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला जर दिलं तर तुम्हाला मिळणार आहे हे शॉर्पनर. काय मिळणार आहे? शॉर्पनर. तर मला सांगा, आपण कोणत्या जिल्ह्यात राहतो? कोणत्या जिल्ह्यात?
चंद्रपूर. चंद्रपूर.
चंद्रपूर. तर तुझं नाव काय? अंश. अंशने सगळ्यात आधी उत्तर दिलेलं आहे, त्याच्यामुळे या बक्षिसाचा मानकरी झालेला आहे अंश. चला सगळ्यांनी टाळ्या वाजवा, त्याचं अभिनंदन करा. हा, उत्तर एकानेच द्यायचं आहे, उत्तर सगळ्यांनी द्यायचं नाही. म्हणजे ज्याला येते त्यांनी पडदिशी लवकर द्यायचं. जो लवकर उत्तर देईल त्याला काय मिळणार आहे? गिफ्ट मिळणार आहे. आता पुढचा प्रश्न आहे, करण इकडे या साईडला. पुढचा प्रश्न आहे, आपल्या शाळेचं नाव काय? जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव. तर तुझं नाव काय? प्रशांत. प्रशांतने अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे, पूर्ण उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे त्याला हे पेन गिफ्ट मिळत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवा, त्याचं अभिनंदन करा. हा, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. हा, पुढचा प्रश्न आहे, ज्यामध्ये तुम्हाला त्या प्रश्नाचं जर उत्तर दिलं तर तुम्हाला मिळणार आहे खोड रबर. काय मिळेल? चला, तर तयार आहे सगळी? हा, चला. तर पुढचा प्रश्न आहे, आपल्या गावचे सरपंच कोण आहेत? परत सांग.
मान्य गुरुदेवजी तुपट.
माननीय गुरुदेवजी तुपट. तुझं नाव काय?
आयुष.
आयुषचं उत्तर सगळ्यात आधी आलेलं आहे, त्यामुळे त्याला हे खोडरबर गिफ्ट मिळत आहे. अभिनंदन. चला, आता शेवटचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही मला दिलं तर तुम्हाला मिळणार आहे गोष्टीचं छानसं पुस्तक. पाहिजे ना तुम्हाला? चला विचारू प्रश्न. आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत?
माननीय विनयजी गौडा.
माननीय विनयजी छान, अभिनंदन अंश.
गौडा.
तर अंशने या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर खूप छान दिलेलं आहे, त्याला हे गोष्टीचं पुस्तक आपण गिफ्ट देतोय. सगळ्यांचं सगळ्यांचा विजेत्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करा. त्यांनी दोनदा गिफ्ट मिळवलेलं आहे. आता ज्यांना ज्यांना गिफ्ट मिळालं त्यांनी पुढे या. हा, परत एकदा सगळ्यांनी तिघांसाठी टाळ्या वाजवा.
हां.